नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त आपण झटपट होणारा पिझ्झा पराठा बनवणार आहोत. बाहेरून एवढं महागडा खाणून खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी छान सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे मी कांदे घेतलेले आहे दोन ते तीन कापून. आता तुम्हाला लागतील तसेच घ्यायचे आहेत. तुम्ही किती प्रमाणात बनवणार आहेत, मी इथे जवळपास दोन बनवणार आहे. त्याच्यामुळे एक मोठा कांदा घेत, म्हणजे मोठा नाही आहे, मीडियम साईजचाच कांदा आहे, तो सोलून घेतलेला आहे. तो मोठे मोठ्या पीसेसमध्ये आपण कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचाच टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, कारण का बियाने कसं पातळ होईल, म्हणजे पाणी सुटतं त्याला ना, आणि मग ते आपलं पराठा वगैरे जो पिझ्झा पराठा बनवतोय तो खूप पाणीसारखं होईल, खाली पूर्ण चिकटून वगैरे जाईल पाणी पाणी आपल्या पराठ्याचं, त्यासाठी. त्याच्यानंतर सिमला मिरची घेतलेली आहे, अर्धी घेते इथे, त्याचेही मोठे मोठे पीसेस करून घेते. आणि आता हे आपण मस्त चॉपरमध्ये कट करून घेणार आहोत. एकीकडे मी पीठही मळून घेतलेलं आहे, आपलं जसं नॉर्मल कणकेचं पीठ असतं ना तेच मळून घेतलेलं आहे, त्याचेही गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे सगळ्या भाज्या चॉपरमध्ये टाकायच्या आहे आणि मस्त असं फायनली चॉप करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने बारीक केलं तरी चालेल, जर तुम्हाला आवडत असेल तर. माझ्याकडे कसं लहान मुलगा आहे, अशा मोठे मोठे जरी तुकडे करून दिले तर खाणार नाही, त्याच्यापेक्षा अशा चॉपरमध्ये टाकून दिलात ना तर कोणती भाजी पोटात जाते कळणारही नाही आणि तेवढीच टेस्टीही लागते. त्याच्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही किंवा तुमच्या मुलांसाठी जर बनवत असाल तर त्यांना कोणत्या भाज्या आवडतात त्याच्यानुसार तुम्ही घ्यायच्या भाज्या. त्यानंतर चॉपरमध्ये मस्त चॉप करून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहे सगळ्या. एक चीज क्यूब आहे ते क आपण किसून टाकणार आहोत. त्याच्यानंतर एक चमचाभर चिली फ्लेक्स टाकते, त्यानंतर एक चमचाभर ऑरेगॅनो टाकते. मस्त मिक्स करूया इथे आपण. बाकी सा काही मसाले आपण पिझ्झामध्ये तर माहितीच असेल आपल्याला, काही जास्त मसाले नसतात, त्यामुळे तसेच हे करणार आहेत. आणि इथे फक्त मी भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकलेली आहे अर्धा चमचा, बाकी काहीच टाकलेलं नाही. त्याच्यानेच खूप सुंदर फ्लेवर येतो आणि खूप टेस्टी लागतो. त्याच्यानंतर आता ह्या दोन चपात्या अशा लाटून घेतलेल्या आहेत मीडियम याच्यामध्ये. आता याच्यावर एक चमचाभर एवढं पिझ्झा पास्ता सॉस टाकलेला आहे आणि एक चमचाभर एवढं मेयोनीज टाकलेलं आहे, व्हेज मेयो. त्याच्यानंतर मस्त चमच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे थोडंसं पहिले दोन्ही पिझ्झा पास्ता सॉस आणि मेयो मिक्स करून झाल्यानंतर पसरवून घ्यायचं आहे चपातीला. पण चपातीच्या बाहेरच्या कडेपर्यंत नाही पसरवायचं आहे, एक एक इंच एवढा आपला भाग राहील असं आपण थोडंसं सोडवायचं आहे आणि मधल्यामध्ये आपण सॉस लावून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे दाखवलेलं आहे एक इंच एवढं मी सगळीकडनं सोडलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या भाज्या आपण मिक्स करून ठेवल्या होत्या ना त्या सगळ्या जेवढ्या आता तुम्हाला पाहिजे स्टफिंग त्याच्यानुसार टाकायचं आहे. आता माझ्या मुलासाठी मी बनवते हा, त्याच्यामुळे त्याचा एक पिझ्झा पराठा खाल्ला तरी पोट भरेल, त्यामुळे दोन ते तीन चमचे मी भाज्या टाकलेल्या आहेत. भाज्याही भरपूर प्रमाणात आपल्या मुलांच्या पोटामध्ये जातात अशा पद्धतीने जर बनवून दिलात तर. त्याच्यानंतर आपलं मॉझरेला चीज आहे ते वरतून टाकते मी.
तेही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या मुलांच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ते झाल्यानंतर ते पसरवून झालं की आपण दुसरी चपाती आहे ती वरती ठेवायची आहे. साईडला थोडंसं प्रेस करायचं आहे आणि मध्येही, जेणेकरून भाज्या आपल्या व्यवस्थित चपातीला चिकटल्या जातील. आणि फोर्कच्या साहाय्याने आपण, काठ्या चमच्याच्या साहाय्याने आपण छान असं त्याला साईडला प्रेस करायचं आहे. तवाही गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला मी लावलेला आहे तूप आणि तुपावर मस्त आपली ही पिझ्झा पराठा टाकलेला आहे आणि दोन्ही साईडने छान शेकून घ्यायचं आहे मस्त असं भाजून. थोडंसं कुठेही झालं तर आपलं चीज बाहेर येणार लगेच, किंवा चमचा वगैरेही आपला लागतो तेव्हा थोडंसं बाहेर येतं, त्यामुळे टेन्शन काहीच नाही घ्यायचं. आता पुन्हा मी वरतून आणि पण साईडलाही टाकते तूप. तिथे तुम्ही तूप, बटर वगैरे काही वापरू शकता. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे आणि छान असा खरपूस आपले पिझ्झा पराठा करून घेतलेला आहे. पहिला पिझ्झा पराठा बनवला तर मुलाला काही थारा होत नव्हता, त्याच्यामुळे त्याला बनवला आणि लगेच खायला घेत दिला. हा दुसरा बनवला आणि हा आपला आता कट करून दाखवते तुम्हाला. मस्त असं कट केलेला आहे. आतमध्ये भाज्याही तुम्ही पाहू शकता. आता बघा भाज्याही भरपूर आहे भाजी आणि ते चीज जे आपले वरतून चीज लावलं ना त्याच्यामुळे वरच्या साईडला ते सगळ्यात चिकटून गेलेल्या आहेत भाज्या. छान चीज बुलही येते मस्त असं. आता हे पुन्हा आपण व्यवस्थित पॅक करायचं आहे आणि आता आता आपण सॉस लावूया, टोमॅटो सॉस. त्याच्याशिवाय पिझ्झा पास्ता सॉस खायची मजा नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चटणीबरोबरही एन्जॉय करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता मग असं सगळीकडे प्रत्येक स्लाईसवर आपण चार स्लाईस केले आहेत ना त्याच्यावर सॉस टाकायचा आहे आणि छान असं आपलं इथे पिझ्झा पराठा टेस्टी यम्मी मस्त असं तयार झालेला आहे. छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा दुपारच्या जेवणामध्ये वगैरे मुलांना असा एक जरी पराठा दिला किंवा टिफिनमध्ये, आता उद्या शाळा चालू होतील, आज पंधरा एक दिवस राहिलेले आहेत फक्त पंधरा वीस दिवस, त्याच्यामुळे शाळा वगैरे चालू झाल्या की त्याच्यानंतर त्यांना मुलांना टिफिनमध्येही अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. मस्त इथे एक स्लाइस उचलून दाखवली आहे, आतमध्ये स्टफिंग वगैरे केवढी भरलेली आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त स्टफिंग करू शकता. कशी वाटली मग आजची ही रेसिपी, आजचा हा व्हिडिओ I hope आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.